चैत्रा कॉलेजमध्ये असताना पुनीत नावाच्या मुलाच्या प्रेमात पडली. जेव्हा तिचं कॉलेज संपलं तेव्हा घरचे तिच्या लग्नाची बोलणी करू लागले. चैत्राने पुनीतबद्दल आपल्या घरी सांगितले, परंतु दुसरी जात असल्याने तसेच मुलाची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने चैत्राच्या आईवडिलांनी तिला समजावून सांगितले, तो मुलगा तुझ्या लायक नाही, त्याच्यासोबत लग्न करून तू खुश राहणार नाही सांगितले. आणि बळजबरीने चैत्राचे लग्न तिच्या आईवडिलांनी गजेंद्र नावाच्या तरुणासोबत लावले. गजेंद्र श्रीमंत होता, दिसायलाही खूप देखणा होता. घरात सगळेच आरामाचे साधन होते, पण तरीही चैत्रा खुश नव्हती. तिला आपला प्रियकर पुनीत आठवायचा. परंतु लग्नाला आता 2 वर्ष झाले. कुठेतरी चैत्रा पुनीतला विसरली आणि नवरा व संसाराकडे लक्ष देऊ लागली. गजेंद्र चैत्राला खुश ठेवायचा, तिला काय हवंय काय नकोय पाहायचा, तिच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करायचा आणि म्हणूनच चैत्रा आईवडिलांच्या निर्णयावर खुश होती. आता तिला एक मुलगा झाला. बाळ घरात आल्यानंतर त्यांच्या संसारात अजून आनंद होता. 2च वर्षात तिला परत मुलगी झाली. आता त्यांचा परिवार पूर्ण झाला होता. चैत्रा, गजेंद्र आणि त्यांची 2 मुले एक सुखी कुटुंब जगत होतं. चैत्रा आपल्या 2 मुलांमध्ये व नवऱ्यामध्ये व्यस्त होती. लग्नाला आता 7 वर्ष झाली. भूतकाळ ती पूर्णपणे विसरली होती. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये ती आपल्या माहेरी गेली आणि तेव्हाच तिचा भूतकाळ तिच्या समोर आला. पुनीतला बघून ती कॉलेजच्या आठवणींमध्ये रमली. पुनीतनं आणि तिने बाहेर भेटायचं ठरवलं. लग्ना अगोदर चैत्रा पुनीतच्या प्रेमात वेडी होती. पुनीत अजूनही तसाच हँडसम दिसत होता, पण त्याने अजूनही प्रेयसीच्या विरहात लग्न केलं नव्हतं. त्याचंही चैत्रावर खूप प्रेम होतं. लग्नानंतरच्या पहिल्याच भेटीत ते एकमेकांच्या मिठीत होते. चैत्रा विसरली होती की तिचं लग्न झालं आहे आणि तिला आता 2 मुलं आहेत. सोन्यासारखा संसार सोडून ती प्रियकराच्या मिठीत सुखाचे क्षण अनुभवत होती. आज चैत्रा खूप खुश होती. त्या भेटीत दोघांनीही एकमेकांचे फोन नंबर घेतले आणि त्या दिवसानंतर ते दोघंही परत एकमेकांसोबत बोलायला लागले. चैत्रा माहेराहून सासरी आली, परंतु यावेळी ती हरवलेली होती स्वतःच्याच विचारात. तिचं आपल्या नवऱ्याकडे, आपल्या मुलांकडे फारसं लक्ष नव्हतं. नवरा बाहेर कामाला निघून गेला आणि मुलं शाळेत गेले की चैत्रा आपल्या प्रियकर पुनीतसोबत बोलायची. पुनीत आता गजेंद्र घरी नसताना त्यांच्या घरी यायला लागला. चैत्राचं लग्न झालं होतं. लग्नाला आता 7 वर्ष झाले होते. तरीही सगळं विसरून तिने पुनीतसोबत अनैतिक संबंध ठेवले.
कधी कधी ती बाहेर पुनीतला भेटण्यासाठी लॉजवर जायला लागली, तर कधी पुनीत तिला भेटायला घरी यायला लागला. त्यांचं अनैतिक नातं सुरू होऊन एक वर्ष झालं होतं. चैत्रा पुनीतच्या प्रेमात इतकी वेडी होती की आपल्या संसाराचं वाटोळं होतंय हे सुद्धा तिला दिसत नव्हतं. ती पूर्णपणे बदलली होती. नवऱ्याकडे नीट लक्ष देत नव्हती आणि तिच्या स्वतःच्या मुलांकडेही तिचं नीट लक्ष नव्हतं. पण ही गोष्ट गजेंद्रच्या लक्षात आली. आपली बायको बदलली आहे, पण का बदलली हे त्याच्या नीट लक्षात येत नव्हतं. आणि तेव्हाच गजेंद्रने बायकोवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. तिचा फोन बघायला सुरुवात केली. तेव्हा फोनवर त्याला वारंवार एकाच नंबरवरून फोन आलेले दिसले आणि म्हणूनच आज गजेंद्रने पुनीतबद्दल तिला विचारलं. तेव्हा चैत्राने पुनीत माझ्या कॉलेजचा मित्र आहे असं सांगितलं, परंतु त्यांची मैत्री लॉजपर्यंत जाऊन पोहोचली आहे हे तिनं सांगितलं नाही. गजेंद्र आता टेन्शन घ्यायला लागला. तेव्हाच त्याने एक दिवस बायकोला पुनीतसोबत हॉटेलमध्ये बघितलं आणि गजेंद्राची तळपायाची आग मस्तकाला गेली. त्याने कुठलाही विचार न करता चैत्राच्या माहेरच्या लोकांना फोन केला आणि त्यांची मुलगी कुणासोबत बाहेर बसलेली आहे ते दाखवलं. चैत्रा आता आमच्याकडे नीट लक्ष देत नाही. इतका सुखी संसार सोडून ती दुसऱ्या पुरुषाच्या नादी लागली. मला समजत नाही की मी आता काय करू, असं त्याने तिच्या घरी सांगितलं. चैत्राचे आईवडील दुसऱ्याच दिवशी घरी आले आणि मुलीला समजावून सांगितलं, सोन्यासारखा तुझा संसार तोडू नकोस. देवाने दोन मुलं दिली आहेत तुला. इतका प्रेम करणारा नवरा आहे तुझा. मग त्या पुनीतच्या मागे लागून स्वतःचं आयुष्य बर्बाद का करते? त्याच्यासोबत संबंध तोडून टाक. चैत्राने सगळ्यांचं ऐकून संबंध तोडते म्हणून सांगितलं आणि मनाला जे येईल तसंच वागत राहिली. काहीच दिवसात ती परत पुनीतला भेटण्यासाठी गेली आणि मला आता तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे, मला माझ्या नवऱ्यासोबत राहायचं नाही आणि त्यासाठी मला त्या सगळ्यांना संपवावं लागेल म्हणू लागली. माझा नवरा, माझी मुलं संपवण्यासाठी मला तुझीच मदत लागेल. आपण त्यांना अशा प्रकारे मारू की कुणालाही माझ्यावर संशय येणार नाही. एकदा की ते गेले की माझे आईवडील नक्कीच माझे लग्न तुझ्यासोबतच करून देतील आणि मग आपण सुखी संसार जगू. पुनीत देखील चैत्राच्या बोलण्यात आला. जे करतोय ते चुकीचं आहे सांगायचं सोडून तो तिला मदत करू लागला. त्याने तिला काही औषधं आणि काही टॅबलेट आणून दिले, ज्या एका वर्षभर जेवणातून तुझ्या परिवाराला खाऊ घातल्या की हळूहळू करून त्यांचा मृत्यू होईल आणि कुणाला संशय येणार नाही. चैत्रा अगदी तसंच करू लागली. प्रियकरासोबत भेटणं बोलणं तिचं चोरून सुरू होतं, पण त्याबद्दल तिने नवरा गजेंद्रला समजू दिले नाही. गजेंद्र बायको बदलली आहे बघून खुश होता. 9 वर्षांचा त्यांचा मुलगा व 7 वर्षांची मुलगी होती आणि ही चैत्रा त्याच आपल्या पोटच्या मुलाला व मुलीला तसंच नवऱ्याला हे विष जेवणातून खाऊ घालू लागली.
पण घरातल्यांना कुणालाही माहिती नव्हतं की आपण कुठलं अन्न खात आहोत आणि आपल्यासोबत काय होत आहे. आनंदाचे दिवस सुरूच होते आणि तेव्हाच गजेंद्रने बाहेर फिरण्याचा प्लॅन केला. बायकोला सुखी ठेवण्यासाठी तो काहीही करायचा, म्हणून तिला सरप्राईज देण्यासाठी त्यानं बाहेर ट्रिप प्लॅन केली होती आणि त्यामुळेच पॅकिंग करण्यासाठी तो चैत्राची बॅग शोधू लागला. चैत्राची बॅग सापडल्यानंतर त्याच्यात त्याला काही गोळ्यांचे पाकिट व औषधाची बॉटल सापडली. काही रिकाम्या होत्या तर काहींमध्ये अजूनही औषध शिल्लक होतं. पण हे नेमकं काय आहे गजेंद्राच्या लक्षात येत नव्हतं. परंतु काहीतरी चुकीचं घडतंय त्याला समजलं. बायको बदलली, पण तिच्या बदलण्यामागे काही वेगळं कारण आहे का तो शोधू लागला. तर हे गुपचूपच या गोळ्या आणि औषधाची बॉटल आपल्यासोबत घेतली आणि तो हॉस्पिटलमध्ये गेला आणि डॉक्टरांनी ते औषध बघितल्यानंतर जे सांगितलं ते ऐकून गजेंद्राच्या पायाखालची जमीनच सरकली. डॉक्टर म्हणाले की हे असं औषध आहे जे तुम्हाला जेवणातून रोज दिलं गेलं की येणाऱ्या एका वर्षात तुमचा मृत्यू होणार आणि मृत्यूचं कारणही समोर येणार नाही, नैसर्गिक मृत्यू वाटेल. हे जर तुम्ही खाल्लं असेल त्वरित उपचार सुरू करा, म्हणजे तुमचा जीव वाचू शकतो. आणि तेव्हाच गजेंद्राच्या डोक्यात आलं, गेल्या 4 महिन्यांपासून आपल्या मुलांची तब्येत वारंवार बिघडते आणि मलाही ॲसिडिटीचा प्रॉब्लेम सुरू झाला आहे, कधी चक्कर येत आहेत. आमच्या घरात फक्त माझी बायको चैत्राच आजारी नाही, कदाचित चैत्रानेच हा खेळ खेळला आम्हाला संपवण्यासाठी. बाहेर फिरण्याचा प्लॅन गजेंद्रने कॅन्सल केला आणि घाईतच आपल्या मुलांना घेऊन हॉस्पिटलला आला. मुलांना ॲडमिट करून दिलं. ते गेल्या 4 महिन्यांपासून काय खात आहेत ते दाखवलं गेलं. मुलांची ट्रीटमेंट सुरू झाली. गजेंद्र घाईतच पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याच्यासोबत त्याच्या मुलांसोबत काय घडलं ते पोलिसांना सांगितलं आणि स्वतःही हॉस्पिटलमध्ये जाऊन दाखल झाला. इकडे मात्र चैत्राला काहीच माहीत नव्हतं. तिने जेवण बनवलं आणि नेहमीप्रमाणे जेवणात विष मिक्स केलं आणि तेव्हाच पोलीस तिथे आले. चैत्रा घाबरली. पोलिसांनी चैत्राला अटक केली. तिने बनवलेलं जेवण लॅबला पाठवलं आणि नवऱ्याचा संशय खरा ठरला. तिनं बनवलेल्या जेवणात विष होतं. दोन्हीही मुलांवर आणि नवऱ्यावर हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट सुरू झाली. चैत्रा पोलीस स्टेशनमध्ये आपण निर्दोष आहोत म्हणू लागली, परंतु पोलिसांनी पोलिसी रुबाब दाखवल्यानंतर आणि तुझ्याच नवऱ्यानं तुझ्यावर कंप्लेंट केली आहे, तुझ्या माहेरच्या लोकांनी तुझ्या नवऱ्याला साथ दिली आहे, तेव्हा जाऊन तुला आम्ही पकडले, आता तुझा गुन्हा कबूल कर.
पोलिसांचं बोलणं ऐकल्यानंतर चैत्राने आपणच आपला संसार उद्ध्वस्त केला आहे असे कबूल केलं. मलाच माझ्या नवऱ्याला व मुलांना मारून टाकायचे होते, कारण ते मेल्यानंतर माझ्यावर कोणीही संशय घेतला नसता किंवा माझ्याबद्दल कोणी गवाही दिली नसती. ते मेल्यानंतर मला माझ्या पुनीतसोबत लग्न करायचं होतं. मी पुनीतवर खूप प्रेम करते, तोही माझ्यावर खूप प्रेम करतो. त्याने आजही माझ्यासाठी लग्न केले नाही आणि मी मात्र लग्न करून 2 मुलांची आई बनले आणि स्वतःला विसरले. लग्नाला 10 वर्ष झाली आहेत, पण अजूनही मी माझ्या प्रियकराला विसरू शकले नाही आणि म्हणूनच मी हे टोकाचं पाऊल उचललं. चैत्राच्या गुन्ह्याची कबुली ऐकल्यानंतर पोलिसांनी तिचा प्रियकर पुनीतला देखील अटक केली. चैत्राचे आईवडील तिच्यावर नाराज होते. त्यांनी तिच्यासोबत संबंध तोडून टाकले आणि तिला फाशीची शिक्षा झाली तरी आम्हाला फरक पडत नाही म्हणाले आणि आपला जावई गजेंद्र व 2 मुले यांच्याकडे लक्ष देऊ लागले. वेळेत ट्रीटमेंट मिळाल्यामुळे गजेंद्राचा व त्याच्या दोन्हीही मुलांचा जीव वाचला, परंतु त्याची बायको चैत्रा मात्र जन्मठेपेच्या शिक्षेत अटकली. सोन्यासारखा संसार मोडून तिने जेलचे जीवन अनुभवलं. आज चैत्राच्या आईवडिलांनी गजेंद्रचे दुसरे लग्न करून दिले व तिच्या दोन्हीही मुलांचंही पालनपोषण तेच करत आहेत. गजेंद्राच्या वेळीच लक्षात आलं म्हणून आज तो जिवंत आहे व त्याची दोन्ही मुलंही, नाहीतर त्याच्याच बायकोने त्यांना संपवण्याचा प्लॅन केला होता. मित्र आणि मैत्रिणींनो, मुलं जर दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असतील तर पालकांनी बळजबरीने त्यांचं लग्न त्यांच्या इच्छेनं करून देऊ नये. उगाच त्या दुसऱ्या व्यक्तीचा नुकसान होतं आणि आईवडील जे आपल्यासाठी निर्णय घेतात ते योग्यच असतात, म्हणून मुलांनी स्वतःनेच आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेऊ नये. षडयंत्र आखून हसता खेळता आपला संसार मोडू नये. बाकी या घटनेतून तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत सतर्क रहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.